हाय, हॅलो, नमस्कार. तर चला तर आज पाहणार आहोत आपण असे नवीन अशी unique डिझाईन, जी की तुम्ही मकर संक्रांतीमध्ये वाण म्हणून पण देऊ शकतात. खूप कमी बजेटमध्ये पण तुमचं ही डिझाईन तयार होऊ शकते. तुम्ही भरपूर सारे असे डिझाईन तयार करून मकर संक्रांतीसाठी देऊ शकतात. तर चला पाहूया त्यासाठी सामान काय काय लागणार आहे आपल्याला. तर या ठिकाणी आपण वाटीच्या साईजचे डिझाईन तयार करणार आहोत, जे की शुभलाभसाठी unique आणि किंवा देवाऱ्यामध्ये लावण्यासाठी वगैरे खूप छान दिसेल. त्यामुळे शुभलाभ घेण्यासाठी असे वाटीचा आकाराचा आपण ते बेस बेस काढणार आहोत. आणि अशा प्रकारचे काही बेल लागणार आहेत आपल्याला छोट्या साईजचे, किंवा ह्याला ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकतात किंवा तशी डिझाईन करू शकतात. अशा प्रकारचे काही शुभलाभ लागणार आहेत आपल्याला पॉकेटमध्ये. त्यानंतर आपण हे आता कटिंग करून घेणार आहोत. दोनच कलरपासून आपण तयार करणार आहोत डिझाईन. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चला पाहूयात आपण पुढे डिझाईन. तर या ठिकाणी आता आपण वाटीच्या साहाय्याने आपण गोल वर्तुळ काढून घेणार आहोत दोन, जे की शुभ आणि लाभसाठी लागणार आहेत आपल्याला. अशा पद्धतीचे दोन कटिंग करून घेतलेले आहे आणि सिम्पल unique डिझाईन आहे. दोन कलरपासून आपण डिझाईन तयार करत आहोत. तर इथे मी Green आणि White colour combination use करत आहे. तुम्हाला जे ऑप्शनल आहे तुम्ही ते यूज करू शकता. तर अशा पद्धतीनं मी Green कलरची बॉर्डर देत आहे आधी दोन लाईननुसार. त्यानंतर मी व्हाईट कलरची लाईन घेणार आहे. त्यानंतर आपण त्यावरती शुभ लाभ चिटकवणार आहोत. तर तुम्ही डिझाईन खूप सिम्पल unique आहे आणि ट्रेंडिंग आहे. तुम्ही संक्रांतीसाठी वाण म्हणून देऊ शकतात. खूप छान डिझाईन आहे, ॲक्टिव्ह दिसेल सर्वांना. हळदी कुंकासाठी नवीन अशी काहीतरी डिझाईन भेटेल आणि सध्या वुलनचा ट्रेंड असल्यामुळे ते पुढच्या महिलांना पण खूप छान वाटेल डिझाईन. आणि दारात लावण्यासाठी किंवा देवाऱ्याच्या देवघरात लावण्यासाठी साईड साईडला किंवा तुम्ही कुठेही दारा म्हणजे चौकटीभोवती कुठेही तुम्ही डिझाईन लावू शकतात. खूप छान unique आणि एवढी अट्रॅक्टिव्ह लुक देईल हे डिझाईनचा, त्यामुळे नक्की ट्राय करा. संक्रांतच म्हणून नाही, तुम्ही घरीही ट्राय करू शकतात. आणि अवघ्या तुम्ही दोनशे रुपयाच्या वस्तूपासून खूप साऱ्या डिझाईन तयार करू शकतात. दोनशे रुपयाचं मटेरियल आणलात आणि तर खूप साऱ्या डिझाईन तुम्ही तयार करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीचं तर मी बेस तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर शुभ लाभ लावून घ्यायचा आहे. त्याआधी आपण इथे लावण्यासाठी हँगर आपण तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीचं आपण अडकवण्यासाठी पण करू शकतो किंवा तुम्ही मागे डबल टेप असेल तर चिटकवण्यासाठी तेही तुम्ही घेऊ शकता. तर दोन्ही पद्धतीने यूज करू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी हँगर लावून घेतले, चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर शुभ लाभ त्यावरती लावून घेतलेला आहे. हे पण एवढंही डिझाईन तुम्ही तयार करून देऊ शकतात किंवा तुम्हाला अजून unique किंवा खूप लुक अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी करायचा असेल तर अशा प्रकारचे बेलचे हँगिंगनुसार तुम्ही तयार करू शकतात. या ठिकाणी मी Green कलरच्या ह्याच्याने परत व्हाईट कलरचा धागा गुंडाळून बेलमधून काढून घेतलेला आहे आणि ते पाठीमागल्या साईडने अटॅच करून दिलेला आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीनं. तर अशा पद्धतीने मी दुसरं पण तयार करून घेत आहे. तर हे पहा, आता दोन्ही तयार केल्यानंतर कशी दिसते ते पाहू शकतात तुम्ही. हे बघून घ्या, लुक किती छान दिलेला आहे आणि डिझाईन खूप छान दिसेल. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.